15 एप्रिल पासून पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर होणार जमा. पात्र शेतकऱ्यांची यादी पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोयगाव तालुक्यातील व परिसरातील बहुप्रतीक्षित शेतकरीसाठी महत्त्वपूर्ण माहिती. खरीप 2023च्या पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना 15 एप्रिल पासून खात्यावर वर्ग होणार असल्याची माहिती गुरुवारी पीक विमा कंपनीचे जिल्हा समन्वयक हेमंत शिंदे यांनी दिली. दरम्यान 15 एप्रिल पासून सोयगाव तालुक्यातील केवळ नुकसानीच्या ऑनलाईन तक्रारींची पडताळणी झालेल्या शेतकऱ्यांनाच या पीकविम्याचा पहिल्या टप्प्यातील रक्कमेचा लाभ होणार आहे. त्यामुळे पोर्टलवर नुकसानीच्या 72 तासांत तक्रारी न केलेल्या ऑफलाईन शेतकऱ्यांना पीकविमा कंपनीने वगळले आहे. ऑफलाईन शेतकऱ्यांना खरीपाच्या पीकविम्यासाठी दुसऱ्या टप्प्यासाठी मे महिन्याच्या अखेरीस अथवा जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. दुष्काळ जाहीर झालेल्या सोयगाव तालुक्याला 100% पीकविम्याची नुकसान भरपाई मिळणार असल्याची घोषणा जिल्हा प्रशासनाने केली आहे. परंतु पीकविमा कंपनीने पहिल्या टप्प्यात ऑनलाईन तक्रारी केलेल्या 22,524 शेतकऱ्यांचाच समावेश केला होता. त्यानंतर पीकविमा कंपनीने सामूहिक क्षेत्रातील संमती न दिलेल्या कारणावरून काही शेतकऱ्यांचे अर्ज अपात्र ठरविले होते. त्या आशयाच्या पत्रही तालुका कृषी विभागाला कंपनीने दिले आहे. या पत्रात सामूहिक क्षेत्रातील संमती न दिलेल्या व महसूलकडून प्राप्त झालेल्या पीक अहवालावरून सोयाबीन पिकाच्या पीकविम्याचे अर्ज अपात्र ठरविल्याचे पत्र थेट कृषी विभागाला मार्च महिन्यात दिले होते. या पत्राला पुन्हा कृषी विभागाने अपात्र झालेल्या शेतकऱ्यांच्याच संख्येनिहाय कळवावे असे पत्र तालुका कृषी विभागाने उलट टपाली दिले आहे. त्याचे उत्तर न देताच पीकविमा कंपनीने सदर अपात्र ठरविलेल्या शेतकऱ्यांना अपात्र ठरविल्याचे स्पष्ट झाले. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.